वाट आयुष्याच्या प्रवासाची. वाट म्हणजे फक्त चालायचा रस्ता नाही. तो एक जीवनाचा मार्ग, एक प्रवास, एक प्रतीक्षा, कधी आशा, कधी अनिश्चितता, एक दिशा, काहीतरी गाठण्याचा प्रयत्न. कधी आपल्याला खूपच कठीण होऊन जातं चालणं. कधी पाय डगमगायला लागतात, तर कधी पाय थकतात, तर कधी आपली वाटच हरवते. कधी वाट दिसलीच तर आपली हिंमतच हरवलेली असते का? असे होत असतानाही आपण चालतच राहतो का? कारण मनामध्ये कुठेतरी एक आशा लपलेली असते. असेल का त्या वाटेच्या शेवटी आपलं स्वप्न उभं? असतात काही वाटा सोप्या आणि काही असतात खडतर. जशा असतात या वाटा तशाच असतो का खरंच आपला हा प्रवास? अशाच वाटा चालायच्या असतात, कधी एकट्याने तर कधी कोणाच्या तरी साथीने. पण एक गोष्ट खरी, समोर आलेल्या वाटेवर चालणं महत्त्वाचं असतं. कारण चालल्याशिवाय वाट सरत नाही आणि मोकळं आकाश कोणालाही मिळत नाही. वाट खूप काही शिकवून जाते आपल्याला. वाट फक्त कुठेतरी पोहोचण्यासाठी नसते, ती आपल्याला स्वतःशी भेट घडवते. धीर म्हणजे काय ते दाखवते, संघर्ष शिकवते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःचं अस्तित्व दाखवते. या वाटेत आपला एक संपूर्ण प्रवास असतो, स्वतःकडून स्वतःपर्यंत पोहोचण्याचा. वाट ही वाट.